Hello, good morning, welcome to my vlog. आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि शेतात चालू आहे काम, त्यामुळे मला काही वाटत नाही आज आमचा काही प्लॅन होईल. तरी बघू आपण पुढे काय होतं.
ये मध्ये चल, मध्ये चल. <laughs> शूज कशाला मध्ये आणतो? बाहेर टाकते, टाकते बाहेर. छी झाले ना ते चिखलाचे. छी, दे फेकून बाहेर, दे फेकून. तुझे तुझे हा, अच्छा बाहेर ठेवून दे, दे बाहेर ठेवून दे. घरात नको आणू. छी ना ते, छी छी. घ्यायचे घरात ते दे. हा भाऊ उचलते रे नाना. हं, उचलला पाय, उचलला. भाऊचा शूज खाली रे फेकायचा. दे दे पाय. हा उचलला, उचल.
चला, फायनली शुभू म्हणाले की आज आपण गडावर जाऊया. पण त्रिशू स्कूलला गेलेली होती, ती आली साडेतीनला. त्यानंतर आम्ही तिला रेडी केलं. आम्ही रेडी झालेलोच होतो आणि निघता करता आम्हाला झाले सव्वा चार. आता आम्ही निघालो आहे गडावर जाण्यासाठी.
चला आपण बसून घेऊ मम्मी गाडी. तिला नाही यायचं ना, राहू दे. नाही तिला राहू द्या ना मम्मी, त्या चोपड्यावर बसून द्या. घर राखत बसा.
有人。
मग हॅलो गाईज, आम्ही चाललो गडावर. गाडी धुवायला पाहिजे होती. हे बी आता तोंडाला लागलं असतं का नाही.
कुठे बाहेरचं फिरायला जात असाल ना, तर एक महत्त्वाची गोष्ट नक्की सोबत न्यायची, ती म्हणजे घरचे सोबत न्यायचे. म्हणजे कसं आपले मुलं सांभाळायचं अजिबात टेन्शन नसतं, मस्त रिलॅक्स जातं येतं माणूस. माझे पोरं असेही दुसऱ्या कोणाकडे जात नाही, घरचे सोबत असले त्यांच्याकडे मस्त जातात, त्यामुळे मला थोडी रिलॅक्समेंट भेटते. पावसाळ्यात गडावर अगदी निसर्गरम्य वातावरण असतं, खूप छान वाटतं, एकदम मूड फ्रेश होऊन जातो गडावर येऊन.
तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे गडावर.
आता त्या ड्रायव्हर सीटला जायचं. नको आता थोड्या करता. चा. आपण गड पाहू हं? नको असं नाही, आंगळायचं नाही बाहेर.
आता आम्ही पोचत आलोय गडावर. आता आम्ही गाडी पार्क करू. या साईडला गाडीची पार्किंग आहे.
चलो.
आमची गाडी पार्क झाली आणि आता आम्ही निघालोय वरती जाण्यासाठी. माझा ड्रेस इतका मोठा होता की मला हातात धरून चालावं लागत होतं. गड तर खालून दिसतच नव्हता, एवढे धुकं होते वरती. पण आम्ही वरून जेव्हा खाली आलो तेव्हा खाली पण तेवढंच धुकं झालेलं होतं. इतकं छान वाटत होतं ना, पुढे दाखवेल मी तुम्हाला ते. हे बघा, गड अजिबात दिसत नाही, एवढे धुकं आहे. शुभूने तिकीट काढून आणले आणि आता आम्ही चाललोय रोपवेकडे. आम्ही सर्व चप्पल ह्या काउंटरला जमा केले आणि पुढे ओटी घेतली आणि निघालो दर्शनासाठी.
का ना तिचू इकडून चल.
तिचू.
रोपवे चालू झाला आणि आता आम्ही चाललोय वरती दर्शनासाठी. आज देवकृपेने गडावर गर्दी नव्हती, नाहीतर खूप गर्दी असते. एवढ्या लवकर इथंपर्यंत पोचत नाही, पण आज लवकर पोचून गेलो. बरं आहे, देवाचीच कृपा आहे. कानाला अजिबात गर्दी आवडत नाही, खूप त्रास देतो तो गर्दी बघून. आमचं लवकर दर्शन झालं. घ्या गाईस, सर्वांनी दर्शन घ्या देवी मातेचं. आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय परत रोपवेकडे.
पार्किंग तिकडच आहे. किती धुक आहे ना. कुठे गेले? नाही थांबा ना, मला फोटो काढू देणार ना दोन चार. चल बस गाडी चल.
नीट गाडीतच बस. अहो इतके भारी फोटो येतो.
हे गाडी घ्यायला गेले तोपर्यंत मी पप्पांकडे पोरं सांभाळायला देऊन टाकले आणि मम्मीने मी छान फोटोशूट करून घेतला. फोटोशूटमध्ये मी अजिबात मागे राहत नाही. माझे जर फोटो निघाले नाही तर माझा मूड खराब होऊन जातो, त्यामुळे मी फोटो काढूनच घेतले. मग आता आम्ही निघालो आहे परत घरी जाण्यासाठी, म्हणजे वणीला. आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आमचं गडावर छान दर्शन झालं, त्यामुळे माझं मन आतून एकदम प्रसन्न आणि खुश होतं. खरं तर आम्ही गडाच्या खूप जवळ राहतो तरी पण आमचं जाणं लवकर होत नाही. पण आज योग जुळून आला, शुभूने स्वतःहून पुढाकार घेतला, चला आपण गडावर जाऊयात, आणि आम्ही सर्व रेडी पण झालो. शेवटी देवीचंच बोलवणं असतं, ज्याला बोलवणं येतं तो आपोआप जातो, नाहीतर जवळ राहूनही जाणं होत नाही असं होऊन जातं. पण आज खरंच मला खूप छान वाटलं आमचं गडावर दर्शन झालं त्यामुळे.
तिच्या मांडीवर बसलं का नु?
दिसते म्हणून माझ्या मांडीवर बसते.
कशामुळे?
तिथं रस्त्या दिसते ना पाणी.
वणीला पोचलो आणि मी जी ऑर्डर दिली होती ब्राउनीची ती रिसीव केली आणि त्यानंतर पाणीपुरी खायला थांबलो, कारण गावात आलून पाणीपुरी खाल्लं नाही असं होणारच नाही, त्यामुळे पाणीपुरी खाल्ली, ब्राउनी घेतली, घरी पोचलो आणि लगेच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करून घेतली. चेंज करायची पण इच्छा नव्हती आणि तोंड धुवायची पण इच्छा नव्हती, तसंच आम्ही बसलो, कटिंग करून घेतली आणि छान सेलिब्रेशन केलं आमच्या आमच्या फॅमिलीसोबत.
गाणं म्हणत होती गाडी तसं म्हण ना. हॅपी अॅनिव्हर्सरी तृप्ती आणि शुभू म्हण ना तृप्ती शुभू.
जोरात म्हण ना.
कोणाला कोणाला? तुला चिरपाड करू राहिले दोघं. बस कापला गेला आता, जास्त नको कापू, उठ खायचं. व्हिडिओ घेताय ना? व्हिडिओ घेता का फोटो? फोटो.
व्हिडिओ चालू आहे.
चला गाईस, तर अशी झाली आमची ॲनिव्हर्सरी. या केक खायला. असेच व्लॉग बघण्यासाठी माझ्या पेजला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.